आज रात्री बारा वाजल्यापासून बी टीव्हीची केबल यंत्रणा अपग्रेड केली जाणार आहे. त्यामुळं केबलधारकांच्या टीव्हीवर चॅनेल दिसणार नाहीत किंवा एरर दिसेल. त्यामुळं केबलधारकांनी गोंधळून जाऊ नये, तर दिलेल्या सूचनांप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करावी. त्यानंतर केबल व्यवस्थित आणि अधिक दर्जेदार दिसायला सुरुवात होईल. त्यासाठी दिलेल्या सूचनांप्रमाणे ग्राहकांनी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन बी टीव्हीनं केलं आहे.
बी टी व्हीच्या केबल सिस्टम अपग्रेशनमुळे आपल्या टी व्हीवरती चॅनल्स दिसत नसतील किंवा एरर आला असेल तर कृपया आत्ता सांगितल्या जाणाऱ्या स्टेप्स करा, जेणेकरून आपलं केबल कनेक्शन पूर्ववत चालू होईल. प्रथम सेटअप बॉक्सचा रिमोट रिमोट घेऊन त्याच्यावरती मेन्यूचं बटन आहे ते प्रेस करा. तुम्हाला स्क्रीनवरती या टाईपचा डिस्प्ले येऊन जाईल. त्यानंतर ओकेच्या बाजूचं एक बटन आहे, ओकेच्या बाजूला चार बटन, त्यातलं उजव्या साईडचं बटन प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपण ॲटो सर्चवरती जाईल. ॲटो सर्चवरती गेल्यानंतर एकदा ओकेचं बटन दाबा, जेणेकरून हे सगळे चॅनल्स ट्यून व्हायची प्रोसेस सुरू होईल. ही प्रोसेस कंप्लीट होईस तोपर्यंत टी व्हीवरचा रिमोट ऑपरे सेटअप बॉक्सचा रिमोट ऑपरेट करू नका किंवा टी व्ही बंद करू नका. आपण जे सिस्टममध्ये अपग्रेशन केलेलं आहे त्या अपग्रेशन आपल्या बॉक्समध्ये अपडेट व्हायला लागले, ती प्रोसेस कंप्लीट होऊ द्या. ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर जसे आता चॅनलचे नंबर्स खाली दिसतात तुम्हाला सर्चमधले, तसे सगळे चॅनल्स नंबर त्यावर जातील. जेवढे चॅनल्स आहेत आता आपल्या अपग्रेड केलेले किंवा आपण जे मॉडिफाय केलं आहे एक सिस्टममध्ये, ते सगळ्या डेटा तुमच्या सेटअप बॉक्समध्ये अपग्रेड होईल. जेव्हा अपडेट झालेला डेटा झाल्यानंतर सेटअप बॉक्स त्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे बंद होऊन सुरू होईल आणि डायरेक्ट तुमच्या टी व्हीवरतीच पिक्चर यायला सुरुवात होईल.